Pimpalgaon परिसरात खवय्यांच्या मनावर अभिराज्य करणाऱ्या हॉटेल गावकरीचा नव्यानंच नवीन जागेत शुभारंभ आमदार दिलीपराव बनकर यांच्या हस्ते आणि युवा नेते गणेश बनकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला. पिंपळगाव बसवंत परिसरामध्ये संचालक अविनाश उर्फ पप्पू कापसे यांनी टोलनाका परिसरामध्ये हॉटेल गावकरीची शाखा काही वर्षांपूर्वी सुरू केली होती. पिंपळगावसह महामार्गावरून प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांना या हॉटेलची चव चाखण्याचा आनंद मिळाला. मात्र काही तांत्रिक कारणास्तव हे हॉटेल बंद करण्याची वेळ आली. मात्र संचालक कापसे यांनी खचून न जाता पुन्हा एकदा नव्यानं पिंपळगाव परिसरातील टोलनाका या ठिकाणी नव्या जोमाने निसर्गरम्य वातावरणात हॉटेल गावकरी पुन्हा सुरू केलंय. फॅमिलीसाठी या ठिकाणी स्वतंत्र आणि निसर्गमय वातावरणात स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. सोमवारी सायंकाळी या हॉटेलचा शुभारंभ करण्यात आला. या शुभारंभाप्रसंगी ज्येष्ठ नेते बाळासाहेब बनकर, गणेश बनकर, सतीश मोरे, चंद्रकांत विधाते, माणिक देवकर, बापूसाहेब वाढवणे, आत्माराम नथले, दीपक विधाते, गणपत मोरे, संदीप तांबे, संदीप बनकर, दिलीप देशमाने, हर्षल जाधव, अमोल बागुल, राजा गांगुर्डे आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मार्गदर्शनपर बोलताना आमदार बनकर यांनी अविनाश कापसे यांनी सुरू केलेल्या या हॉटेलमध्ये शुद्ध शाकाहारी जेवणाचा आस्वाद सर्व खवय्यांना देण्याचा प्रयत्न त्यांनी करावा, तसेच उत्तम गुणवत्ता आणि सेवा देऊन नावलौकिक वाढवावा अशा शुभेच्छा दिल्यात.
आमचे अत्यंत जवळचे मित्र अविनाश उर्फ पप्पू कापसे याच्या या गावकरी फॅमिली रेस्टॉरंटच्या उद्घाटनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित तालुक्याचे आमदार सन्माननीय काका, त्यांच्या समवेत आलेले स्वर्गीय अशोकराव बनकर नागरी सहकारी पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन सन्माननीय नाना, यांच्या जागेमध्ये हे सगळं मोठं हॉटेल उभं राहिलं असे आमचे सन्माननीय सोमनाथजी घुले साहेब, Pimpalgaon toll नाक्याचे प्रशासन ज्यांच्या हाती गेल्या अनेक वर्षापासून आहेत, अतिशय चोखपणाने ते कामकाज करण्याचा प्रयत्न करतात, पण तरी काहीतरी गडबड होतीच. असे सन्माननीय नथाले साहेब, माझे अत्यंत जवळचे मार्गदर्शक सन्माननीय चंदू काका, माझे ग्रामपालिकेतील सहकारी दीपक नाना, बापू काका वाढवणे, गणपत मामा मोरे, संदीपजी तांबे, ज्यांनी ह्या स्ट्रक्चर असेल, सर्व आर्किटेक्चर प्लॅनिंग असेल, ज्यांनी खऱ्या अर्थानं बारकावे बघितले आणि चांगल्या ठिकाणी अशा प्रकारचं हॉटेल बघितल्याच्या नंतर ह्याही ठिकाणी या भूमीमध्ये व्हावं असे आमचे बंधुतुल्य सन्मान्य संदीपजी बनकर, ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, असे सन्माननीय माझे मित्र प्रवीणजी घुमरे, माणिक आप्पा, उपस्थित सर्व पप्पू कापसे आणि त्यांच्या परिवारावरती प्रेम करणारे सर्व बंधू मित्र आणि माता भगिनींनो, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही आणि आपण त्या ठिकाणी पप्पू कापसेंकडे आपली सगळ्यांची नजर होती की त्याचं अलीकडच्या काळामध्ये नॅशनल हायवे ऑफ ऑथॉरिटी म्हणजे NHAIनी जे काही त्याच्या हॉटेलवरती जो काही हातोडा टाकला त्याच्यामध्ये होत्याचं नव्हतं त्याचं झालं आणि तो न थांबता आता थांबायचं नाही अशा या उक्तीप्रमाणे तो पुनश्च एकदा या प्रांगणामध्ये आला आणि खूप सैरवैर झाला. काकांना भेटला, मला भेटला, अनेक गावातील मान्यवरांना भेटला, पण त्यातून काही मार्ग निघाला नाही. मार्गक्रमण करत असताना माणसाच्या आयुष्यामध्ये किती कठीण परिस्थितीला जरी सामोरं जाण्याची वेळ असेल तर आपण निश्चित पप्पू कापसेंचा चेहरा त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. कारण की 18-20 लाख रुपये त्या ठिकाणी खर्च केल्याच्या नंतर अतिशय सुसज्ज असं असणारं हे हॉटेल जमीनदोस्त होत असताना त्याच्या मनातील काय वेदना असेल ह्या मी शब्दात त्या ठिकाणी मांडू शकत नाही. पण एवढ्यावरती पप्पू थांबला नाही, त्यांनी निश्चित नव्या ताकदीनं नव्या दमाने परत उभारी घेतली आणि परत एकदा स्वतःला सिद्ध करून दाखवलं की ते जरी माझं तुटलं असेल तेवढ्यावरती मी थांबणार नाही. माझ्या आयुष्यातील पुस्तकातील ते एक पान होतं, ते पान मी फाडून टाकलं आणि माझं आयुष्यातील अजून पूर्ण पुस्तक त्या ठिकाणी बाकी आहे. हे खऱ्या अर्थानं त्यांनी आपल्या सगळ्यांना दाखवून दिलं. पप्पू एक सर्वसाधारण कुटुंबातील माझा अत्यंत जवळचा सहकारी, गेल्या अनेक वर्षापासून त्याला मी बघत आलो आहे. माझ्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये काकांच्या निवडणुकीमध्ये सातत्याने हिरिरीने भाग घेऊन त्या ठिकाणी मदत करण्याची भावना त्याची निश्चितप्रमाणे असते. आणि अशा या मित्राला त्याच्या ह्या उद्घाटनाला संदीप भाऊंनी आणि पप्पूने आग्रह धरला की काही झालं ते काकांनी या हॉटेलच्या उद्घाटनाचं उद्घाटन करावं. तसं बघायला गेलं तर हा एक अपवाद आहे. व्हेज नॉनव्हेज हॉटेल असले काका त्या ठिकाणी जात नाही, पण पप्पू अत्यंत जवळचा आहे, कुटुंबातला सदस्य आहे, म्हणून त्या दृष्टिकोनातून काकांनी सांगितलं की नाही या कार्यक्रमाला आपण जाऊया आणि त्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान त्या ठिकाणी काकांनी घेतलं. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने काकांचा त्या ठिकाणी मनापासून आभार या निमित्तानं व्यक्त करतो. पप्पू, तू आता हे सगळं साम्राज्य उभं करत असताना तुझ्यावरती जबाबदारी अजून निश्चित प्रमाण त्या ठिकाणी वाढलेली आहे. आता अधिकचा वेळ त्या ठिकाणी हॉटेल व्यवसायावर आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे आणि गावामध्ये त्या ठिकाणी कमी वेळ थांबावा लागणार आहे.
मानेने जागा या ठिकाणी घेऊन हे हॉटेल चालू केलं असं अविनाश उर्फ पप्पू कापसे व त्याच्यावर प्रेम करणारे आलेले सर्व परिसरातून आलेले माझ्या बंधू आणि भगिनींनो, हॉटेल व्यवसाय तसा अतिशय चांगला आहे. याच्यामध्ये मार्जिन पण खूप चांगलं असतं, परंतु त्याला वेळ द्यावा लागतो, क्वालिटी चांगली ठेवावी लागते. आणि या ठिकाणी येत असताना संदीप या ठिकाणी मी त्या ठिकाणी सांगितलं, हॉटेलला उद्घाटनाला जात असताना सुद्धा ते शुद्ध शाकाहारी हॉटेल असेल तरच आम्ही त्या ठिकाणी जातो. नंतर तुम्हाला काय करायचं ते आम्हाला माहिती, पण आम्ही जेव्हा येणार आहे तोपर्यंत तुम्हाला तिथं नॉनव्हेज त्या ठिकाणी करताच येत नाही. कारण जय बाबाजी भक्त परिवारामध्ये काम करत असताना आपल्याला त्या ठिकाणी माहिती आहे. आणि खवय्यांनीसुद्धा त्या ठिकाणी आपलं शरीर, आपली तब्येत सांभाळण्यासाठी काय काय गोष्टी करणं गरजेचे आहेत हे सुद्धा आपण सर्वांनी त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. या ठिकाणी गणेश बोलत असताना खरं तर 1-1.5 वर्ष अतिशय त्या पप्पूनी अडचणीमध्ये त्या ठिकाणी काढले आणि कुठंतरी त्याची लाईन त्या ठिकाणी हॉटेलला लागायची वेळ आली आणि त्या ठिकाणी काही तांत्रिक भानगडी त्या ठिकाणी झाल्या, त्यामुळं नाईलाजाने त्याचा हॉटेलच्या पुढं त्या ठिकाणी बंद करावं लागलं. खरं तर टोल नाकाच या चुकीच्या ठिकाणी असल्यामुळं त्या टोल नाक्याचा सर्वांना त्या ठिकाणी त्रास होतो. गडकरी साहेबांनी पण सांगितलेलं आहे, आज ना उद्या निश्चित हे टोल नाके इथून त्या ठिकाणी जाणारच आहेत, कारण इतका त्रास लोकांना त्या ठिकाणी होतो. आणि ज्या वेळेला आता किती किलोमीटर चालणार त्या पद्धतीने त्या ठिकाणी टोल त्या ठिकाणी लागणार आहेत. बरेच लोक मला त्या ठिकाणी चांदवडला टोल झाल्यानंतर 60 किलोमीटरच्या आत टोल पण येत नाही. तो गेल्या 12-12-12पासून आपण तर इथं 24 11 12 वर्ष झाले का तेव्हापासून आपण बघतो. आणि या ठिकाणी आत्माराम तुमचेसुद्धा जे काही कर्मचारी असतील त्यांनासुद्धा सांगितलं पाहिजे, खूप तक्रारी या ठिकाणी आमच्याकडे येतात. त्या माणसांना जर आपण पूर्ण पगार देत असेल त्यांचीसुद्धा जबाबदारी त्या ठिकाणी आहेत का कोणत्याही ग्राहकाची या ठिकाणी तक्रार येणार नाहीत. कारण तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर खूप लोकांचं त्या ठिकाणी ऐकावं लागतं. रात्रीचे फोन त्या ठिकाणी कधी 12, 1ला, 2ला पण लोकांचे फोन येतात आणि छोट्या मोठ्या गोष्टीवरून त्या ठिकाणी वाद होतात. ते पण होणार नाही त्याची काळजी आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. त्या टायमाला संदीप माझ्याकडे आल्यानंतर ते या ठिकाणी पप्पू कापसेंनी हॉटेल या ठिकाणी टाकलं. सोमनाथ रावचे तसे तर खूप जुने संबंध रानमळ्यात त्या ठिकाणी राहत असतानापासून जर या घुले परिवाराचे संबंध त्या ठिकाणी आलेत. बाळू नाना आम्ही बँकेमध्ये बसलेलो असताना म्हटलं, नाना आपण एक कार्यक्रमाला जाऊन येऊ. अतिशय चांगलं काम पप्पू हे करत असताना आपल्या क्वालिटीत कुठलाही बदल होणार नाहीत, कारण आम्ही उद्घाटन करत असताना क्वालिटी आणि क्वांटिटी खूप महत्त्वाची असते. कदाचित दोन पैसे कमी मिळतील, परंतु सातत्य हे खूप महत्त्वाचं असतं. रात्रीतून जो मोठा व्हायला जातो तो फार सदा सर्व काळ टिकत नाहीत, परंतु आपले पाय जमिनीवर ठेवून तो जर चालला तर निश्चित तो मोठा झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. त्यासाठी तरुण वर्गाने सुद्धा अतिशय शांततेने जमिनीवर पाय ठेवूनच आपण त्या ठिकाणी चाललं. व्यापार करावाच लागणार आहेत व्यवसाय, त्यातूनच दोन पैसे आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. अशा पद्धतीने अतिशय चांगलं काम आता माणिकराव देवकरचं सुद्धा आपण बघितल्यानंतर माणिकने शून्यातून विश्व त्या ठिकाणी तयार केलं. अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज करत असताना संदीपने सुद्धा बांधकामामध्ये एक चांगलं काम करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी त्या बांधकामामध्ये त्यांनी पण चांगलं काम करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. असंच नाव या ठिकाणी झालं पाहिजे. त्याच पद्धतीने या हॉटेल गावकरी जे प्रसिद्ध त्या ठिकाणी झालं, कारण मी निवडणुकीच्या काळामध्ये बघितलं का प्रत्येक हॉटेलवर खूप गर्दी त्या ठिकाणी संदीप राहत होती इकडे तिकडे सर्व. त्याच्यामध्ये गावकरीला पण चांगल्या प्रकारे गर्दी, कारण एका हॉटेल त्या ठिकाणी खाली राहत नव्हतं अशी परिस्थिती होती. त्याच्यामध्ये आपण आता अतिशय टोल नाक्याच्या जवळ या ठिकाणी असल्यामुळे जाणारे येणारे लोक पण त्या ठिकाणी येणार आहेत. तुला मोक्याची जागा त्या ठिकाणी मिळाली आणि या जागेची कुठली अडचणही त्या ठिकाणी येणार नाही. त्या पद्धतीने चांगला जम जसा बसवलेला आहे त्याच पद्धतीने चांगलं काम या हॉटेलच्या माध्यमातून करावं. आपल्या कुटुंबाने जो विश्वास या ठिकाणी टाकलेला आहे, ग्राहकांचा जो विश्वास आहे तोच विश्वास इथून पुढच्या काळामध्ये आपल्याकडून त्या ठिकाणी राहील हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि या गावकरीच्या उद्घाटनाला मलाही त्या ठिकाणी बोलवलं, माझ्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन केलं. निश्चित ज्या ज्या ठिकाणी आपण जातो तिथं उद्घाटन करतो ती वास्तू अतिशय
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.